हिंदी सक्तीच्या सरकार निर्णयाला विरोध दर्शवण्याकरता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मलकापूर तालुका प्रमुख दीपक चांभारे पाटील यांनी केलेल्या आव्हानाला प्रतिसाद देत मलकापूर तालुका व शहरातील समस्त पदाधिकारी व मनसे सैनिक यांनी देखील मराठी भाषेचे प्रभुत्व अखंडित राहावे म्हणून उपस्थिती दर्शवली. मलकापूर येथील तहसील चौकात महाराष्ट्र शासनाने काढलेल्या शासन निर्णयाच्या प्रतीची होळी केली. तसेच आमदार बबन्या लोणीकर यांनी शेतकरी भूमिपुत्र यांच्या विरोधातील वापरलेले अपशब्द या निषेधार्थ त्यांच्या प्रतिमेस चपला जोडी मारून त्याचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस कर्मचारी मनोज पाटील, श्याम सेसाट, महेश चोपडे यांनी वेळीच हस्तक्षेप घेऊन पुतळा ताब्यात घेतला. यावेळी वसंतराव भोजने उबाठा, जिल्हा प्रमुख दीपक राठोड मनसे, जिल्हा उपप्रमुख दीपक चांभारे पाटील, शिवसैनिक व मनसे सैनिक उपस्थित होते.
मुर्दाबाद, मुर्दाबाद! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय भवानी! आवाज कुणाचा? मराठी माणसाचा. आवाज कुणाचा? मराठी माणसाचा. आवाज कुणाचा?
तो साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
राज ठाकरे साहेब, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
शिवसेना मनसे युतीचा, शिवसेना मनसे युतीचा जय भवानी!
जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
सरकारनं, भाजप सरकारनं जे हिंदी विरोधात आपला GR काढला, पहिलीपासून हिंदी सक्ती झाली पाहिजे, त्याच्या विरोधात शिवसेना उबाठा ठाकरे गट व मनसेने आम्ही इथं त्या GRची होळी केली व जो भाजपचा आमदार आहे बबन्या लोणीकर, त्यांनी शेतकऱ्याबद्दल जे अपशब्द बोलले त्याच्या तोंडावर आम्ही थुकलो आणि त्याला जोडेमार आंदोलन इथं यशस्वी आम्ही केलं.
आम्हाला सेनाभवनमधून आदेश आले, हिंदीची सक्ती होत आहे, हिंदीच्या GRची होळी करा. त्यानुसार मलकापूर तालुका व शहराच्या वतीनं आज हिंदी GRची सर्व हा सोबत मनसे, या मनसे व मनसेचे सर्व प्रमुख पदाधिकारी सोबत घेऊन हिंदी GRची होळी करण्यात आली. तसेच जो एक भाजपचा आमदार बबन्या लोणीकर यानं शेतकऱ्यांना फार खराब शब्द बोलला. तुमचे बूट आमच्या पैशाचे आहेत, तुमच्या घरच्या बायाच्या साड्या आमच्या पैशाच्या आहे, असा वात्रट बोलला. म्हणून त्या बबन लोणीकरचा निषेध म्हणून आज त्याच्या प्रतिमेला चपला जोडे मारण्यात आले. तालुका व शहर तसेच मनसेचे सर्व पदाधिकारी यांना सोबत घेऊन आज इथे राबवण्यात आले. जय हिंद, जय महाराष्ट्र.